पहा ना, आपलं हे जे पीठ आहे ना अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. ज्या पद्धतीनं आपण भाकरीचं पीठ मळतो ना तशा पद्धतीनंच आपण हे मळून घेतलेलं आहे.
नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपला ज्वारी सप्ताह चालू आहे. आजची आपली ज्वारीची ही सातवी रेसिपी आहे. तर चला पहा ती रेसिपी कोणती आहे, पाहायचं आहे ना? नक्कीच तुम्हाला उत्सुकता लागली असेल. चला मग आपण ती रेसिपी करूया. पहा, त्यासाठी लागणारं साहित्य ज्वारीचं पीठ 1 वाटी आहे, बेसन पीठ 2 चमचे आहे. या ठिकाणी लसूण, मिरची आणि आलं याची आपण पेस्ट करून घेणार आहोत. प्रथम याची आपण ही पेस्ट करत आहोत. पहा, आपण आता पीठ मळून घेऊया. हे ज्वारीचं पीठ 1 वाटी, हे आपण डाळीचं पीठ घातलेलं आहे. हा ओवा आहे अर्धा चमचा, हा क्रश करून घालते. ओवा घातलेला आहे. याच्यानंतर हे जिरं अर्धा चमचा घातलेला आहे. हळद पाव चमचा, हळद आपण पाव चमचा घातलेली आहे. त्याच्यानंतर हा हिंग आहे, हिंग पण आपण पाव चमचा घालत आहोत. याच्यानंतर ही कोथिंबीर, हा लसूण, मिरची आणि आलं याची केलेली पेस्ट, हे मीठ घालत आहोत, पाऊण चमचा मीठ आहे. हे आता आपण व्यवस्थित एकत्र करून घेत आहोत. हे आपण एकत्रित करत आहोत व्यवस्थित. हे आपण गरम पाणी घेतलेलं आहे, फारसं गरम नाही पण गरम घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी, लागेल तसं आपण पाणी घालत आहोत. 1 वाटी पाणी हे सर्वसाधारण लागतंच या पिठाला. हे व्यवस्थित मी आता मळून घेते. पाऊण वाटी पाणी आपणाला हे लागलेलं आहे.
पहा, आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. आता आपण लगेच याचे मुटके बनवणार आहोत. पहा, थोडंसं हाताला मी पाणी लावते, अगदी थोडंसं, आणि हे व्यवस्थित करून घेते. पहा, छान झालेलं आहे पीठ. आता याच्यातील मी एक हा गोळा काढून घेते. पहा, असे आपण हे मुटके करणार आहोत. असे आपण सगळ्या पिठाचे असे मुटके करून घेणार आहोत. आणि पाणी आपण इथं उकळत ठेवणार आहे आणि पाण्यावर हे मोदक पात्र ठेवून मोदक पात्रामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे आणि वाफवून घ्यायचं आहे. मी सगळे मुटके हे अशा पद्धतीनं करते. पहा, इथं मी असे गोळे सगळे तोडून टाकलेले आहेत, म्हणजे मुटके करणे आपल्याला अगदी सोपं जातं, अगदी सहज. गोळे गोळे असे तोडून टाकलेले आहेत आणि आता याचे फक्त आपण मुटके करत आहोत. असे सगळेच मुटके मी आता करून घेते. पहा, आपले सगळे मुटके करून झालेले आहेत. आता मोदक पात्राला मी थोडंसं तेल लावून घेते. हे मुटके आपण आता याच्यात ठेवत आहोत. सगळे आपण असं हे ठेवून घेणार आहोत. पहा, गॅसवर मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये पाणी गरम झालेलं आहे. याच्यावर हे मोदक पात्र ठेवते आणि याच्यावर हे झाकण. सर्वसाधारण 7 ते 8 मिनिट लागतात हे जे मुटके आहे हे मुटके उकडण्यासाठी. पहा, मुटके आपले उकडत आहेत.
गॅस थोडा आता मी मीडियम करते गॅस. पहा, 7 मिनिट झालेले आहेत. आपले मुटके उकडलेले आहेत का आपण पाहूया. सुरी घेतलेली आहे. पहा, वाफ छान आलेली आहे. आपण उकडलेले आहेत का पाहूया. सुरी याच्यात मी घालते. उकडलेले आहेत. सुरीला आपल्या चिकटलेलं नाही, म्हणजे आपले मुटके उकडलेले आहेत. गॅस मी आता बंद करते. पहा, आता हे मुटके आपण सुट्टे करून घेऊया ताटामध्ये काढून. थंड झालेले आहेत थोडेसे. थंड झाल्यानंतरच याच्यातून हे मुटके निघतात, त्यामुळं थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच काढायचे आहे. मग असे सुट्टे होतात. पहा,
पहा ना, कलर किती सुरेख असा आलेला आहे.
आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. पॅन आपला तापलेला आहे, याच्यात मी तेल घालते. 2 चमचे तेल घालत आहोत आपण. तेल फारसं आपल्याला तापवायचं नाही, कारण आपल्याला याच्यामध्ये तीळ घालणार आहे, त्यामुळे तीळ पटकन उडतात. प्रथम हा कढीपत्ता घालते. गॅसची फ्लेम आता मी लो केले. आता हे आपल्याला तीळ घालायचे आहेत. 1 चमचा तीळ आहे. लो फ्लेमवरच आपल्याला हे तीळ टाकायचे आहेत तेलामध्ये. तीळ आपले तडतडलेले आहेत. आता हे आपण जे मुटके आहेत हे घालत आहोत याच्यात. हा चाट मसाला आहे, हा पाव चमचा चाट मसाला घालते याच्यावर. तुमच्या आवडीनुसार आणि घातला जादा तरी चालेल. आता हे गॅस थोडी, आता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवते आणि आता हे परतून घेते.
पहा, याच्यावर आपण झाकण ठेवायचं नाही. 1-2 मिनिट आपण हे असंच परतणार आहोत. टॉस करायचं किंवा आपण हलवलात असं तरी चालेल. पहा, खूप छान झालेले आहेत. गॅस मी आता बंद करते. पहा, आता हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये. खूप छान असे झालेले आहेत. तीळ घातलेले आहेत त्यामुळे वास खूप छान असा येत आहे याचा. अगदी खमंग असा वास सुटलेला आहे. पहा, आपली रेसिपी खूप छान झालेली आहे. खूप सुंदर दिसतेही आहे आणि याचा स्मेल खूप छान असा येतो आहे. पटकन ही खावी अशी इच्छा होत आहे. इतकी सुंदर, छान, आकर्षक ही तेवढीच आहे. मुलं पटकन खातील हे आणि चवीला तर अप्रतिम अशीच आहे. आपण वरून चाट मसाला भुरभुरलेला आहे, त्यामुळे खूप छान असे झालेले आहे. तर तुम्ही ही अशी रेसिपी जरूर करून पहा आणि मला नक्की सांगा. रेसिपी केल्यानंतर नक्की कमेंट करा आणि सांगा की रेसिपी तुमची कशी झाली. अवश्य आणि अवश्य कमेंट करा. याच्यानंतर आपला पुढचा दुसरा सप्ताह असेल, तर दुसरा सप्ताह कोणता असणार आहे उत्सुकता आहे ना? तर दुसरा सप्ताह आपला जे गहू आहेत ना, त्या गव्हापासून आपण म्हणजे गव्हाच्या पिठापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. तर पुढचा सप्ताह आपला गव्हाचा आहे. चला मग, उत्सुकता आहे, तयार आहात ना तुम्ही पुढच्या सर्व रेसिपी पाहण्यासाठी? या रेसिपीला सुद्धा तुम्ही छान पद्धतीनं दाद दिलेली आहे. खूप छान व्ह्यू असे आलेले आहेत रेसिपीला. जवळजवळ 3Kच्या पुढे व्ह्यूज आहेत रेसिपीसाठी. तर तुम्हीही नक्कीच घरच्या घरी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यापासून रेसिपी बनवा. चला पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. मस्त रहा, मजेत रहा आणि आनंदी रहा.
व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटही अगदी अवश्य आणि अवश्य द्या. चला, धन्यवाद.